दादा नमस्कार.
नमस्कार.
किती शेळ्या?
शाळा दहा बारा आहेत.
दहा बारा.
हा,
किती वर्षांपासून हा व्यवसाय करता?
पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासून.
हा, बर्डे, बाळू बर्डे.
तुमचं काय नाव? बर्डे.
हा, ठाकूर.
गाव कुठले? पिंपळवंडी, साकूर.
हा, पिंपळवंडी पाट.
राहायला कुठे? सगळ्या किती शेळ्या आहेत?
त्या भावाच्या आहेत ना वीस एक शाळ्या, आमच्या दहा बारा आहेत.
नाही तुमच्या? मावशी तुम्ही पण शेळ्या सांभाळता का?
हा
हा
दिवसभर दोघे बरोबरच?
हा हा
हा, रात
आता बिबट्याची भीती वाटत नाही का?
वाटत ना.
वाट
आता ऊसाच्या कडेला शेळ्या चारता, ऊसातनं बिबट्या आला, एखादं बकरू नेलं मग?
हा, मग आता काय करावं, यांना खायला कुठून आणा?
यंदा पाऊस पण कमी.
हम्म.
मावशी तुमचं काय नाव?
सुलाबाई.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही तिथंच राहतो.
पिंपळवंडीच.
हम्म.
हा व्यवसाय परवडतो का मावशी शेळ्यांचा?
मग आता काम दर दिवस कोण देत आपल्याला?
कामाचा विषय नाही राहिला.
आता आपलं वय पण झालं तर कुठे काम मिळणार?
हा,
हे बकरू केवढ्याला विकत असता बकरू?
बकरू जसं वजन असू
कसं वजन म्हणजे?
जसं बकरू आपण ताजा तब्येत ठेवू तसं दहा एक हजार रुपयाला बकरू जाते.
हा व्यवसाय परवडतो?
हा,
घरी कोण कोण असतं?
घरी नाही आता, आम्हीच रानात राहतो.
आणि घरी कोण कोण म्हणजे तुमच्या मागे मुलं, मुलगी, सुनबाई, मुलं.
हा, मुलगा आहे ना.
त्याच्या मुलगा काय करतो?
हा, वखारचा धंदा आहे.
तुमचं इथंच असतं का मतदान वगैरे?
हा, मत तर आमचं साकूरला आहे.
साकूर म्हणजे
हा, साकूर मांडव.
बाळासाहेब थोरात.
हा, बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरातांचं काम कसं आहे हो?
चांगले.
चांगलं आहे.
हा,
तर परत निवडून येतील का?
ते केव्हा पडल्यात कधी नाही झाली अजून, नाही पाठ पडली का गाड्या, पण ते नाही सांगता येत, पण अजूनपर्यंत ते काय पाठ लावली नाही त्यांनी अजून खाली.
असे कधी पराभूतच नाही झाले. कशामुळे नाही पराभूत होतो ते? त्यांना विरोधक चांगला भेटत नाही का?
<laughs> बरोबर आहे.
का त्यांचं काम चांगलं आहे?
ते काम चांगले आहे त्यांची.
माणसं आता तुम्ही कसे चांगले.
सुरुवातीला शेळ्या किती घेतल्या?
पहिल्या सुट्ट्याला दोनच घेतल्या होत्या.
दोनशे किती झाल्या?
दोनच्या किती झाल्या ग, खंडी झाली असते, पण आमच्या मागे आहे ना, गडीत जातो बाकराच्या गाडीवर, गडीत असं तसं चालू आहे आपलं. गडी वावा, घरी वावर आहे, घरी पाहावं लागत.
कुठे? गावाकडे.
हा,
मग तुम्ही गावी गेल्यावर शेळ्या कोण सांभाळतं?
मंडळी पाहत हे काहीच
मी पाहते.
शेळ्यांचं दूध काय करता?
दूध काय आम्ही एवढं दूध नाही काढ,
काढा प्या प्या.
कळलं पाहिजे तो.
बकर पितात.
हा,
सकाळी शेळ्या किती वाजता सोडता?
साडे दहाला,
संध्याकाळी घरी किती वाजता?
पाच वाजता.
तर दिवसभर शेळ्या चारता असं ऊसाच्या कडेला बिबट्या कधी पाहिला?
हा हा, बिबट्या पाहतोय आम्ही दररोजच,
दररोज पाहता?
दररोज पाहतोय. आता त्या दिवशी एक शेळी मारली आम्ही.
मी अशा सरीला बसलं मग इथून काय ते बघाय काय ते हे का
अच्छा, म्हणजे तुमची शेळी मारली,
हा,
मारली एक.
त्याचा पंचनामा केला का?
मारली, पंचनामा केला, पण दुसऱ्याची मारली, झाला पंचनामा.
त्याची भरपाई पण मिळेल.
हा.
हा.
चला काळजी घ्या दादा.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.